आजपासून मुंबईतील सिद्धिविनायकाचं दर्शन पुढचे 5 दिवस बंद राहणार असल्याची आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सिद्धिविनायकाचं दर्शन पुढचे 5 दिवस बंद राहणार आहे, तर सोमवारपासून सिद्धिविनायकाचं थेट दर्शन मिळू शकतं. 5 दिवस सिद्धिविनायकाच्या मूर्तीला सिंदूर लेपन केलं जाणार आहे आणि त्यामुळे 5 दिवस भाविकांना श्रींच्या प्रतिमेचं दर्शन घेता येणार नाहीये. सोमवारपासून भाविकांना गाभाऱ्यामध्ये जाऊन श्रींचं दर्शन घेता येऊ शकतं. या सगळ्याविषयी बोलूयात. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ओम, काय अधिकची माहिती आहे?
बरोबर आहे यामिनी, आपल्या सर्वांना माहिती आहे की श्री गणेश जयंतीचा महोत्सव जो असतो तो दरवर्षीप्रमाणे यंदाही 10 फेब्रुवारीपासून 16 फेब्रुवारी या कालावधीमध्ये साजरा करणार आहे. तत्पूर्वी प्रथेप्रमाणे श्रींच्या मूर्तीला सिंदूर लेपन करण्यात येतं. यावर्षी 3 जानेवारीपासून 7 जानेवारीपर्यंत हे सिंदूर लेपनाची प्रक्रिया सुरू असणार आहे. त्या काळामध्ये श्रींच्या मुख्य मूर्तीऐवजी प्रतिमेचं दर्शन भाविकांना दिलं जाणार आहे आणि 8 तारखेपासून दुपारी 1 वाजल्यापासून परत एकदा श्री भक्तांना या मूर्तीचं दर्शन परत एकदा दिलं जाणार आहे. या कालामध्ये भाविकांना दर्शनाऐवजी मुख्य दर्शनाऐवजी श्रींच्या प्रतिमेचं दर्शन दिलं जाईल अशी माहिती न्यासाच्या कार्यकारी अधिकारी वीणा पाटील यांनी दिली आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद ओम या सगळ्या माहितीसाठी.